नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पौष महिना सुरू झालेला आहे आणि आज आलेला आहे पौष महिन्यातील पहिला रविवार. पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाचे व्रत हे केले जाते आणि यासोबतच या दिवशी आदित्य राणूबाईची कहाणी देखील ऐकली जाते किंवा पठण केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आदित्य राणी राणूबाईची कहाणी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथं नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही नाही, तसे मी करणार नाही. उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मुकाट्याने उठावे, सचिन सचीळ स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशागा दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चळावी, सहा मास पाळावी, माथी माघी रक्तसप्तमीस संपूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकढं, तूप, मेहून जेवू सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळ सरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि वंशाचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गराबाच्या गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची म करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्ने करून दिली. एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं आणि बाबा बाबा गूळ घ्या खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे तर ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची सहा मोती आपली तीन तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिलं. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला.
बायकोने विचारले, मुलींचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्याने पड पिडली आहे, दुःखाने गाजली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दाशी कोणाच्या? दाशी आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासींनी जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुमचे तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होनमोहरा भरल्या. जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हाताचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैव दिले, कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं, पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, जेऊ खाऊ घातला, काही पोखरून होनमोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा, असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव देव दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन न्हाऊ माखू घालून पारक नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई गं, मावशीने दिले पण देवाने ते सर्व बुडवले. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं न्हाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं, दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीनं काय दिलं? पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला तिलाही परसदाराने घरी नेली. न्हाऊ माखू घातली. पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करीतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिणी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारले, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडले, मावशी मावशी, तुला छत्र आली.
चामर आली, पायी काले परवर आले. मला रे पापिणीला एवढं वैभव कोठले? बाहेर जाऊन दाराशी पाहतो तर राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामास स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जात आहे जा जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याने काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलाविले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. राशी तशी राणीने सहा मोती आणले. तीन त्याला दिली, तीन आपली घेतली आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांग. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे ती तिसऱ्या मुक्कामास गेली. तिनं तिथं तिने स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता. एका एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? ती मी मुलासाठी रडते आहे. असे म्हणून बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांग. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखेच केलं. कोणी उपाशी तापाशी नाही, काही नाही. कानाडोळा मांसाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताणा केला. सहा मोते होती. त्यातली तीन तीन आपण घेतली व तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले. स्वयंपाक केला. षडूस पक्वान्ने जेवायला केले. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिला घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळ चणीखाली बसून केस विंचरले होते. काळा चवाळ डोईचा केस, बळ चणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण मोळी विक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचास उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही आहे पौष महिन्यातील रविवारची म्हणजेच आदित्य राणूबाईची कहाणी. सर्वांनी ऐकावी.